नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण नारळाविषयी आज आपण माहिती घ्यायचा प्रयत्न करूया. नारळाची निवड, नर्सरीची निवड आपण याच्यावर आज माहिती सांगायचा प्रयत्न करणार आहोत. आज आपण नारळाची जी लागवड केलेली आहे आणि लागवड करत असताना जे आपल्याला कसं म्हणजे कोणत्या स्टेपमध्ये रोप असावं, कोणत्या म्हणजे कसं त्याची निवड करावी, किती वर्षाचं असावं, शेतकरी मित्रांनो आपण याच्यावर आज सविस्तर माहिती घेऊया. शेतकरी मित्रांनो, कमीत कमी नारळाची आपल्याला लागवड करत असताना कमीत कमी 5 वर्षाचं झाड असावं किंवा 5 किंवा 3 वर्षाचं असावं तरी चालतं. पण जास्तीत जास्त शेतकरी मित्रांनो नर्सरीमधून 5 वर्षाचं झाड असेल ना तर तशी निवड करावी, कारण की ते 5 वर्ष झाड निवड करत असताना त्याला चांगले आपण जर लागवड केली तर त्याला जेवढं ते अन्नद्रव्य आहे म्हणजे अन्नद्रव्य शोषून घेण्याची त्याची जी कॅपॅसिटी आहे ते त्या वयामध्ये ते शोषून घेतं आणि ते व्यवस्थितपणे लागू होतं, सट होतं. आता शेतकरी मित्रांनो, आपले हे झाडं शेतकरी मित्रांनो 5 वर्षाचे, 5 ते 6 वर्षाचे झालेले आहेत. म्हणजे याला चांगले आपण चांगल्या पद्धतीने याची वाढ झालेली आहे. वाढ होण्याकरता आपण त्याला काही खताचं आपण नियोजन केलेलं होतं, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन याचे आपण काही नियोजन केलं होतं. त्यामुळं ह्याची आपल्याला पाहिजे तेवढी उंची याची आपल्याला भेटली आहे. आता शेतकरी मित्रांनो, आपल्या झाडांनी म्हणजे नारळाच्या झाडांनी खोड धरलेलं आहे. हे पहा, यांनी खोड धरलेलं आहे, म्हणजे 5 वर्षामध्ये यांनी खोड धरलेलं आहे. आता आपल्या याच्यामध्ये ओल आहे, हा का याच्यामध्ये ओल धरून आहे, म्हणजे याच्यावर रोज आपण याला पाणी सोडतोय. आता शेतकरी मित्रांनो, आपण आपल्याला शेतकरी मित्रांनो आपला ह्याला पण हे किती खोड आहे, जवळपास 2 इंचीच्या आसपास एक खोडाची उंची आहे आणि चांगल्या पद्धतीने खोडाची बी रुंदी चांगली आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला ज्यावेळेस आपल्या आंब्याचं जाळ आहे तर आपल्याला समज ड्रीप असेल ना तर चांगलं आहे, कारण की शक्यतो तो आळ्याने पाणी देण्याऐवजी ड्रीपने जर पाणी दिलं ना तर ते अतियोग्य आहे. कारण की आता ही जी खालची जी माती आहे आपण खुरपून विरपून आपण अशी याला भुसभुशीत केली आहे. आता आपण काय करतो, गवत झालं तर आपण खुरपितो आणि मग तसं न करण्यापेक्षा शेतकरी मित्रांनो जरी गवत जरी नसलं तरी काय करायचं, खुरप्याच्या साहाय्याने म्हणा किंवा आपल्याला जी योग्य पडेल त्या साहाय्याने काय करायचं, जी माती आहे ती थोडी अशी हलवून घ्यायची, अशी मोकळी करायची. अशी मोकळी केल्याच्यानंतर चांगलं आणि ड्रीपने चांगलं ओलसरपणा होतो आणि आपण ती जमीन एकदा खुरपून काढली किंवा भुसभुशीत केली तर आपली जी हवा असते ती हवा चांगल्या पद्धतीने खेळती राहते आणि खेळती राहिल्यामुळं आपल्या झाडाला चांगल्या पद्धतीने तशी उंची पण वाढते. आता मी याला खुरपून वगैरे घेतलेलं आहे. याच्यामध्ये माझ्या आळ्यामध्ये गवत पण नव्हतं, पण तरी मी खुरपून घेतलेलं आहे. याला आपण खुरपण्याचं एकच किंवा त्याची जी आपली ही माती असती ह्या मातीमधून जी हवा एकदम खेळती राहते आणि हवा खेळती राहिल्यामुळं झाडं चांगल्या पद्धतीने वाढ करतं. आता शेतकरी मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, खताचं नियोजन करायचं आहे. आपल्याकडं जर रासायनिक खतं असतील 10-26-26 किंवा 18-46 किंवा 20-20-0-13 किंवा जी 15-15 जी खतं असतील तर ते आपल्याला वर्षातून 2 वेळेस टाकायचे आहेत. 3 वेळेस टाकले तरी काही अडचण नाही. आपल्याला तसं आळ्याच्या सहाय्याने आळं करून घ्यायचे, बांगडीच्या सहाय्याने आपल्याला आळं करून घ्यायचे. आळं करून घेतल्याच्या नंतर आपल्याला त्याला एक सरासरी 1 किलोभर किंवा 1.5 किलो आपल्याला त्याला खत टाकायचे. एकदम खोडात न टाकता साईडने आपल्याला खत टाकायचं आहे शेतकरी मित्रांनो. कारण की काही काही जण बऱ्याच समस्या आहेत शेतकऱ्याची की नारळाच्या झाडाला मीठ टाकतात, पण शेतकरी मित्रांनो हे चुकीचं आहे. झाडाला कधी मीठ टाकू नका. मिठाने झाडाचे <clears throat> झाड हे जळून जातं किंवा त्याची उंची पण खुटत, ती उंची वाढत नाही आणि उंची न वाढल्यामुळं ते ॲटोमॅटिक सुकून जातं आणि सुकून गेल्यामुळे त्याची ते जळून जातं ते शेतकरी. त्यामुळं कधी मीठ टाकायचं नाही. आणि पाणी जेवढं आपल्या नारळाला तुम्ही जास्तीत जास्त पाणी द्यायचा प्रयत्न करताल तेवढं नारळ चांगल्या पद्धतीने वाढ करतं. आपल्याला ह्या पण खोडाने चांगल्या पद्धतीने याची चांगली खोडाची साईज पण एकदम मोठी झालेली आहे शेतकरी मित्रांनो. कारण की आपण ड्रीपद्वारे समज आपल्याकडे हे ड्रीप म्हणजे आपल्याकडे जवळपास मोठा आपण पाईप टाकलेला आहे. जवळपास आपल्याकडे हो आपण ह्या ड्रीपद्वारे पाणी म्हणजे आपण याला एक तुटीच्या सहाय्याने इथे याला एक बारीकशी तुटी आहे. ही तुटी आपल्याला सरासरी एका तासाला 12 लिटर पाणी काढते शेतकरी मित्रांनो. 12 लिटर पाणी एक तासाला 12 लिटर पाणी काढते. आणि तुम्ही जास्तीत जास्त कुठलंही फळबाग असो त्याला असं पाटाने पाणी देण्यापेक्षा किंवा असं गोल रिंगण करून पाणी देण्यापेक्षा, दंडाने पाणी देण्यापेक्षा जर ड्रीप असेल तर ड्रीपनी चांगल्या पद्धतीने त्याला एकदम ओलीसर एकदम चांगल्या पद्धतीने ते तसं ते पाणी मुरतं आणि आपल्याला जेवढी त्याला अपेक्षा आहे ओलीची तिथपर्यंत ते पोहोचतं. आणि पुन्हा जी मोकळी माती ही चांगली एकदम भुसभुशीत राहिल्यामुळं हवा खेळती राहते शेतकरी मित्रांनो. आणि हा शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण नारळाचं नियोजन केलेलं आहे शेतकरी मित्रांनो.
शेतकरी मित्रांनो, ही जी फंटे आहेत, हा काही जी फंटे आहेत हे कापून कापून टाकू नका, कारण की ज्यावेळेस फंटा असा आहे हो, तो कसा फंटा सुकून गेलेला आहे, तो असा फंटा सुकला पाहिजे, तो ॲटोमॅटिक सुकून जातो आणि ॲटोमॅटिक तो गळून पडतो. बघा काही इथं मी याला जी हा काही पण सुकलेला आहे, हा काही एकदम चांगल्या पद्धतीने हा फंटा सुकून गेलेला आहे. हे पण बघा हा सुकलेला आहे. आता ह्यो हे जरी असं आपण असा असं वाढला तरी तो निघू शकतो, पण थोडं अजून पुढं मध्ये थोडा ओलसर आहे, त्यामुळे तो निघणार नाही. कारण की अशी जर आपण याची आपण जर अशी इथून अशी आपण या फांट्याची जर कटाई केली तर हा जो इथं गाभा असतो, इथं जी गाभा असतो हा गाभा त्याला हे फाटे जे असतात ह्या फाट्या त्याचं रक्षण करतात. त्याला चांगल्या पद्धतीने सूर्यप्रकाश त्या फाट्या शोषून घेऊन त्याच्यावरती नियंत्रण करतात. त्यामुळे त्या फाट्या कधी कापायच्या नाहीत. फाट्या जर कापल्या तर नारळ जळू शकतं किंवा आपली झाडाची हाईट ती कमी राहते आणि त्याला आपला खर्च पण हा चुकत नाही. आता शेतकरी मित्रांनो, ही जी आहे आता मग ही जी आहे आता आपण बघा ही फंट ही एकदम वाढलेलं आहे. आता हे बघा ओके निघलेलं आहे. असं वाढलं का लगेच निघून पडतं शेतकरी मित्रांनो. अशा पद्धतीने शेतकरी मित्रांनो असं बघा किती छानपैकी एकदम मोकळी आपण खुरपून एकदम असं छान केलेलं आहे. एकदम किती उंच उंच झाड वाढलेलं आहे शेतकरी मित्रांनो. जवळपास हे झाड मला वाटतं माझ्या माहितीने 20 फुटाच्या पुढे उंची याची आपल्या झाडाची दिसत आहे. आणि चांगला याच्या पण पुढचं पण चांगलं एकदम झाडाचं उंची आहे. अशा पद्धतीने याची उंची शेतकरी मित्रांनो झाली पाहिजे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही नारळात तुम्ही जितकं जास्तीत जास्त पाणी देताल तेवढं नारळ चांगल्या पद्धतीने वाढ करतं, हे विसरू नका. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्रायबर करायला विसरू नका. धन्यवाद.